लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आलेली आहे. सात तारखेला मतदान आहे. माझ्याबरोबर काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव तुमचं?
भीमराव मल्हारी कांबळे.
सात तारखेला मतदान आहे, कुणाला असेल तुमचं मत?
हो, शाहू महाराजांनी.
कारण काय मामा?
शाहू महाराजांनी जे बालिंगा इथं बसवलं ते एकदम उत्तम गोष्ट झाली. नाहीतर आम्ही आज राधानगरी धरण नसतं आम्ही पाणी पाणी म्हणून वनवनच आपण गोवा गे- गेलो असतो. त्यामुळं आम्ही कात्याने इथनं बालिंगात इथं आलो, त्यामुळं आमचं थान चांगलं मिळून आम्ही येऊ शेतात आहे. त्यामुळे सरळ मार्गे माणसाला मतदान करा म्हणून आम्ही शाहू महाराजांना मतदान करणार.
राजर्षी शाहू महाराज यांच्या उपकारांच्यामुळे आज आम्ही आणि आमची पिढी इथं आहे बालिंगे या ठिकाणी, असे यांचं मत आहे. त्यामुळे यावेळी त्यांचं मत परिवर्तनाला असणार आहे, छत्रपती शाहू महाराजांना असणार आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.